आईचं मन. नाही रे कळणार बाळा आईचं हृदय तुला. आनंदात लहानाचा मोठा हो, हेच मागणं देवाला. आईचं मन कधीच कोणाला कळणार नाही. काळजातली ती हाक कधीच कोणी ऐकणार नाही. जीव तुटतो रे बाळा आईचा तुझ्यासाठी. तू फक्त हसत राहा, तेच सर्वस्व माझ्यासाठी. कळू दे मला नेहमी तुझ्या मनातला गोंधळ. मैत्रीसारखं नातं टिकवू आणि करू मस्त चंगळ. आईचं ते रागवणं मनाला नको लावून घेऊस. तिचं ते बोलणं कधी चुकीचं नको समजूस. आईच्या मनातल्या भावना कधीतरी जाणून घे. तिचं ते हसण्यामागचं रडणं कधीतरी समजून घे.